नमस्कार, स्टार न्यूज या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आजची सर्वात मोठी बातमी, जरांगे पाटील यांची तब्येत खालावली आहे. आमरण उपोषणाचा आज चौथा दिवस आहे. आजच्या दिवशी जरांगे पाटील यांची तब्येत जास्तच खालावलेली आपल्याला पाहायला मिळत आहे. जरांगे पाटील यांनी मराठा समाजाला आरक्षण मिळण्यासाठी सतरा सप्टेंबरपासून अंतरवली सराटी येथे आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. उपोषणाचा आज चौथा दिवस असून जरांगे पाटील यांची प्रकृती जास्तच खालावलेली आपल्याला दिसत आहे. जरांगे पाटील यांची खालावलेली तब्येत पाहून मराठा बांधव यांना अश्रू अनावर झाले आहेत. जरांगे पाटील यांची खालावलेली तब्येत पाहून महिलांना अश्रू अनावर झाले आहेत. आज चार दिवस झाले जरांगे पाटील यांनी अन्न पाणी घेतले नाही, त्यामुळे त्यांची प्रकृती जास्तच खालावलेली आहे. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर अशाच साऱ्या बातम्या व माहिती पाहण्यासाठी आपल्या स्टार न्यूज या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.